तिचा आपला जुना सगळ्यात पहिला बैल विठ्ठल.
सगळ्यात जुना. किती वय आहे विठ्ठलचं?
विठ्ठलचं असेल की बावीस तेवीसावं वर्ष चालू आहे.
तेवीस. शंकर, एक्सपान्शन करायची वेळ का आली मग?
चल शंकर.
तिकडे पण गोठा आहे ना?
हा हो, आता वाढवायच्या.
दिवाण्या बघा मित्रांनो, दिवाण्या व अजय शेठ यांचा एकोणीस सप्टेंबर रोजी वाढदिवस आहे. तुम्हाला दादा वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
धन्य धन्य धन्यवाद.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत कलेढोण या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी अजय शेठ जाधव यांच्या गोठ्यावरती आलोय. चला तर मग बघूया अजय शेठ जाधव यांचा गोठा आणि फार्म हाऊस कसा आहे. नमस्ते. फारच निसर्गरम्य तुमचं फार्म हाऊस आहे दादा. कसं बाकी काय म्हणता, कधी आला की सुट्टीला?
झाले तीन चार दिवस.
तीन चार दिवस झाले आला.
हो,
कसं काय मग उद्याची तयारी चालू आहे?
हाय चालू आहे. दिवाण्या पळणार आहे, तेजाला जरा लागलेला आहे आमच्यामुळे थांबवलं.
हो, दुखापत किरकोळ झालेली तिला. चला प्रेक्षकांना दाखवा गोठा कसा आहे.
या
आता हे काय काम करताय?
ही गोठ्याची तयारी, नवीन गोठ्याची तयारी चालू आहे.
नवीन गोठेच्या. फारच निसर्गरम्य का हो दादा?
हो, डोंगर
हा, डोंगर, झाडी, सगळं काय.
सगळं काय सगळं काय, पवनचक्क्या पण आहेत त्या बघ पाठीमागं
आणि पवनचक्क्या पण खूप सुंदर आहेत, जवळ आहेत. फोटो सेशन साठी लोकेशन व्ह्यू एकदम चांगलं येतात ना.
येतात येतात लोक इथं पवनचक्क्याजवळ. हो
अरे टर्की काय?
हो, टर्की आहे
बर, कुठनं आणली?
ही. काय आता इथं आपल्या इथं आहेत ना, इथं कामगार म्हणा किंवा धाकटा भाऊ तो, त्यांना नादायचा जादायचा
हा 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 बर बर, ठीक आहे. बघा, दाखवा प्रेक्षकांना.
इथनं दाखवू.
आणि ह्या गिन्नी गोल आहेत ना? पलीकडे, पलीकडच्या गिन्नी गोल.
हा गिनी गोल.
या, नाव काय हिचं?
चन काय नाव आहे ना?
राणी.
राणी.
राणी पळत नाही ना का? राणी या, पळती का?
पळती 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 की.
म्हशी, म्हस इकडे एक आणि तिकडे गावरान गाय.
म्हशी सगळं आहे, सगळं गावरान गाय सगळं काय.
बरं, आणि जर्शी किती ठेवल्यात?
जर्शी एकच आहे,
ही ब्रीड कुठली हो?
ही क्रॉस आहे चे म्हणजे म्हैसूर आणि खिलार.
क्रॉस आहे ना? बरं बरं बरं. येसन नाही अजून घातली ना?
केसन नाही, मुक्त गोटा.
मुक्त गोटा. हा, आणि हे झाड दिसते पिपऱ्याचे दोन्ही बी.
हो
उन्हाळ्यात चांगली दाट सावली पडत असेल.
होय होय.
हो. आणि इकडे कसं काय?
इकडं ह्याचा शे शेळ्या,
शेळ्या. आणि ह्याच्यात
शेळ्या इकडं कोंबड्यांचा आहे.
दोन कोंबड्या किती आहेत?
कोंबड्या काय लहान आहेत त्या, बाकीच्या मो मोठ्या त्या मो सोडलेल्या आहेत त्या.
लहान आहेत. बर बर.
पिल्ल आता नवीन लॉट आणलाय का?
हा पिल्ल नवीन लॉट आहे.
डीपी का?
अं, हे आहे काय सगळं आहे, सगळं काय नाही असं नाही.
हं? नाही ना सगळं
शेळ्या
मागं गोडा पण आहे का? बर, कुठे?
आहे मागं.
पाठीमागच्या साईडला. बर, ह्याचं नाव काय?
हा शर्यतीचा आपला जुना सगळ्यात पहिला बैल विठ्ठल.
सगळ्यात जुना. किती वय आहे विठ्ठलचं?
विठ्ठलचं असलं की बावीस तेवीसावं वर्ष चालू आहे.
तेविसावं वर्ष चालू आहे विठ्ठलचं.
हा हो
बघा मित्रांनो, तेविसावं वर्ष दादा, कम्प्लीट फिक्स.
हो तेवीसावं वर्ष चालू आहे फिक्स.
कुठली कुठली मैदान गाजवलीत विठ्ठलने?
बंदीत भरपूर पळालाय बिनजोडला,
हा बर
त्याच्याकडून वासर भरपूर शिकलेत.
बर बर. कोणती कोणती वासरं टिक शिकलीत?
अं, झऱ्याचा परच्या पळत होता तो, परत भरपूर शिकलेत असे.
बर बर.
म्हणजे आता काय
मित्रांनो, हा विठ्ठल आहे, कलेढोणकरांचा विठ्ठल आहे. तेवीस वय वर्ष
तेवीस वर्ष
बघू शकता. काही ठराविकच बैल आहेत एवढ्या वयाचे का हो ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नसतीलच ना.
आमचे. हो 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 त्याच्याबरोबर शेता मला वाटतं नसतीलच, नाहीच
ये विठ्ठल ये, जा जवळ येऊन देत नाही ना.
नाही, जवळ नाही उद्या तसं अजून.
तुझा काळ आम्ही पाहिला नव्हतो, पण तू दिसतोयस त्याच्यावर जाणवून येते की तू तो काळ कसा गाजवला असेल.
त्यानं भरपूर वासरं घडवली, आमच्या जवळ पण भरपूर घडवली.
बरोबर. हम्म.
चांगल्या चांगल्या दावणीला पण गेली, जसे फडके शेठच्या दावणीला, संदीप भाईच्या दावणीला, त्याच्याकडून शिकून गेलेले आहेत.
बर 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 बर. ह्याच्याकडनं शिकून गेलेली आहेत.
हो
बर बर. ह्याचं नाव काय?
त्याचं टायगर.
टायगर. टायगर इकडे.
या
टायगर
या
पण आहे.
घोडा हे फेऱ्यासाठी ठेवलाय बैलांना. हम्म, शंकर नाव आहे त्याचं.
शंकर नाव आहे का?
हम्म
या शंकर,
चल शंकर चल.
शंकर.
दुसऱ्या घोड्यांसारखं नाही, म्हणजे ती लात मारायचं चावायचं असलं काय नाही, शांत आहे एकदम.
बर, हा नाही ना, लगेच लक्षात येते. ये रे शंकर, चल ये ये चल
ये चल ये इकडे ये, चल ये.
शंकर. घरच्याच फक्त खोंडांना खोंडांना शिकव.
हो घरच्यांना बाहेरच्यांना पण देतोच, काय नाही, फेऱ्याला कोणाला नाही म्हणत नाही.
राणे इकडे. किती एकर क्षेत्र आहे हे सगळं इथं?
शेत आपलं आहे की पाच एकर, खाली तीन चार एकर, परत रोडच्या पलीकडे आहे पाच सात एकर, म्हणजे आहे चांगलं पंधरा सोळा एकर आहे सगळं इथं.
हम्म. बर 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 बर. सगळं मिळून टोटल.
हा
इथं आता फार्म हाऊस का गोठा? दोन्ही पण, दोन्ही पण.
दोन्ही पण.
बरंचसं नियोजन चाललंय. आणि हे काय चाललंय पुढं?
हे गोठ्याच काम चालू आहे.
किती खणी टोटल? किती पुढे किती बाय कितीचा?
टोटल साठ बाय मला वाटतं चौतीस असेल.
साठ बाय चौतीस.
चौतीस.
बरंच मोठं धरलंय की हो.
हो, बरंच मोठं आहे.
कसं आहे, एवढं मोठं नियोजन कशासाठी केलंय? बैलांसाठी केलंय का गायांसाठी?
म्हशीसाठी.
मशीनसाठी. कुठल्या आणताय म्हशी?
म्हशी हरियाणातल्या ते आहे, ते आता दाखवतो तुम्हाला.
बरं बरं बरं.
आता आपल्याकडे आहेत.
एक्सपान्शन करायची वेळ का आली मग? तिकडं पण गोठा आहे ना?
हा हो, आता वाढवायच्या विचार आहे, वाढवायच्या म्हशी.
बरं बरं.
त्यामुळं
आता किती लेबर आहे आपल्याकडं?
आता लेबर सध्या चार आहेत,
चार जण आहे, चार कुटुंब आहेत म्हणजे पाच कुटुंब आहेत.
चार पाच जण आहेत. हो, पाच कुटुंब आहेत.
बरं बरं. हे बघा मित्रांनो, आत्ताच नवीनच काम चालू केलेलं दिसतंय.
नवीन नवीनच आहे.
बरं बरं
आणि याच्यानंतर हे चालू करायचं इकडं पुढं,
बरं बरं बरं. इथं काय करणार?
इकडं पण गोट्याच आहे.
फारच निसर्गरम्य आहे का हो?
तर
प्रेक्षकांना दाखवा बघा वरचं कसं काय. नाही.
या म्हशी पण आपल्या आहेत.
आणि पुढं त्या तुम्हाला आता ड्रोनच्या व्हिज्युअल शॉटमध्ये दाखवतो, त्या पवनचक्की आहेत. किती वर्षापूर्वी बसवले तो?
ह्याला झाले की पाच सात वर्ष झाले.
सात वर्ष झाले.
हां,
कलेढोण गाव किती आत इथून?
इथून दोन किलोमीटर आहे.
दोन किलोमीटर. चांगलं काम चाललंय, मुरुम वगैरे भरून.
हो,
साईडनं पत्रा का ओपन शेड आहे?
नाही, ओपन शेड. दोन तीन फुटाच्या भिंती येणार खालून.
बरं बरं.
आपलं
आता हे किती म्हशी टोटल?
दोन सात एक आठ नऊ आहे त्या ह्या हरियाणाच्या आहेत त्या, आणि देशी आहेत आपल्या दहा.
बघा किती म्हशी आहेत टोटल? आठ आठ नऊ म्हशी. हां, दहा आहेत का?
काय डोंगराला आपल्याकडच्या
देशी कुठल्या आपल्या इकडचे आहेत? बघा तुम्ही बघू शकता. किती लिटर दूध निघतंय
निघतंय की एक चाळीस पंचेचाळीस
सरासरी? फॅट किती निघते?
फॅट आठ आठ नऊ नऊ आठ नऊ.
आठ नऊ. आणि ह्यांना खायला चारा वगैरे
चारा आहे की आपलं घर घरगुती चारा सगळा.
घर घर इथंच केलं. बरं बघा मित्रांनो, दिवाण्याला पण आपल्या इकडे ठेवल्या.
हां,
दिवाणे कुठे? ठीक आहे,
हे काय बसलाय.
बस बस दिवाण्या बस. दिवाण्या बघा मित्रांनो, दिवाण्यावर त्याचं बी नियोजन चांगलं केलंय. आणि ही दोन वस्त्र, ह्याचं नाव काय?
ही एकाच सर्जा आणि एकाच रोनक आहे. हा सर्जा उभा राहिलेला,
सज सर्जा, अलीकडचा सर्जा. कुठलंही खरेदी
ही इथलीच आहे झऱ्याची.
जरायची. आणि हा
रोट रोनक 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 रोनक.
ह्याचं नाव काय? रो हा काय काय रोनक. रोनक का नाव ठेवलं म्हणजे चमक, रोनक.
हा, काय झालं, ह्याच जतमध्ये खरेदी केली, यात्रेला गेलो होतो.
हा बर बर बर
मग रेणुका यात्रेला गेलो होतो म्हटल्यावर ती वडिलांनी रोनक ठेवलं जतची आठवण म्हणून.
बर बर. हा रेणुका देवीच्या आठ यात्रेला तिथनं आणला होता का?
हा, म्हणून रोनक ठेवलं त्या देवीच्या आपल्या नावाच्या तिथून आणला
बरं बरं. मग चांगलं नाव करणार रोनक म्हणजे चमक किंवा एक म्हणतो ना आपण, बघा कसं वातावरण चांगलं झालंय, त्यातला एक प्रकार रोनक आई आहे आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने आहे बघा.
चमक. हो,
आणि दिवाण्याचं काय आपल्याला पळताना दिसणारच आहे. अजून बाकी काय म्हणतात शेठ?
बाकी काय नाही बघा, चालू आहे सगळं आता.
मित्रांनो अतिशय सुंदर एक फार्म हाऊस आहे, काम चालू आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे चिखल राहणार, आपण मानी मातीतली माणसं आहोत का हो?
<laughs> एक नंबर.
हा हा बदकं पण आहेत.
हा, आणि राजहंस पण आहे काय?
हो, राजहंस आहेत की.
राजहंस आहे आणि बदकं पण आहेत.
हां, सगळं काय आहे म्हणजे काय नाही असं नाही,
सगळं काय सगळं काय एकदम सुंदर असा गोठा आहे बघा. बाकी काय सांगाल? अं, सकाळी आम्ही परवा नाना नानांकडे गेलो होतो.
हां,
नानांकडे एक नवीन अं, आदत घेतलेलं दिसलं वाढदिवसाला.
नाही मला म, त्या मुलांनी पाठवलेलं दोन तीन वासरांचं, पण मला माहीत नव्हतं घेणार आहेत ती.
हां हां बर
चांगलं आहे तेवढं बोललेलो म्हणजे बघा तुमच्या हिशोबाने काय होतंय काय नाही.
हां हां
आणि तुमची ते बाट पडल्यानंतर मला कळलं घेतलंय म्हणून त्यांनी.
घेतले मग काय.
हां
पण अं, त्यांनी धप्पा दिलाय तुम्हाला. तुमचा वाढदिवस आहे मित्रांनो, अजय शेठ यांचा एकोणीस सप्टेंबर रोजी वाढदिवस आहे.
हो,
तुम्हाला दादा वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
धन्य धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
अं, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांच्या वतीनं पण शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि मला वाटतं किती वर्ष झालं तुम्ही नादात आलाय, म्हणजे आत्ता सुरुवातीला बंद केल्यानंतर?
नाही नाही, सुरुवातीला नाही, नाद झाला एक दहा पंधरा वर्ष झाली.
हां, दहा पंधरा वर्षानंतर त्याचा गॅप घेतला होता ना परत मध्ये घेतला होता आणि त्यानंतर परत आला, नानांसाठी परत आले.
पंधरा वर्ष, पंधरा वीस वर्ष थोड्या दिवस घेतलेला. हां, परत नानांसाठी परत
बघा मित्रांनो, अतिशय ह्यातलं हे बघा राजहंस आहेत नाही बघा, राजहंस पलीकडे सगळ्या व्हरायटीची बदकं आहेत.
राजहंस आहेत. हां,
आणि हे सगळं खायचं खायचं केलं.
ते सगळं आपलंच आहे जनावरांचं.
किती किती एकर क्षेत्र आहे चाऱ्याचं?
इथं पाच एकर आहे
नाही नाही चारा किती एकर क्षेत्रात केलाय?
चारा आहे की सगळं आपलं, म्हणजे पाच आणि चार नऊ नऊ दहा एकर चारा आहे.
नुसतं बा गा मशीनचा चारा काय काय म्हणजे चाऱ्याच्या स्वरूपात काय काय करताय?
चारा मशीनचा आणि जनावरांचा. मका आहे,
हां
हे आहे घास गवत आहे, परत आपलं होंडी हायब्रिड आहे, होंडी म्हणून असते, दोन तीन प्रकारचे आहे चारा.
हां बर बर. आणि हे शे शहाऐंशी ना, हे शहाऐंशी ऊस पण आहे, ऊस पण आहे.
ऊस आहे. हो, ऊस ऊस पण आहे. हां,
आणि तो बुस्सा पण आहे, गव्हाचाही पण आहे, गव्हाचा बुस्सा पण आहे.
गव्हाचा भुसा.
किती किती लेबर टोटल काम करतं?
पाच लेबर आहेत कंटिन्यू.
पाच लेबर. आणि धारा काढायला किती वाजता सुरुवात करावी लागते?
धारा काढायला सकाळी साडेपाचला करतात, सात वाजेपर्यंत होते.
साडेपाचला करतात. मित्रांनो, बऱ्याच जणांची इच्छा होती की मी अजय शेठ यांच्या गोठ्यावरती जावं, त्यांची पण मुलाखत घ्यावी, त्यांचाही गोठा दाखवावा. आता गोठ्याचं काम चालू आहे, निश्चितच अजून भरपूर सुधारणा होतील. आपण पुढच्या वर्षी आल्यानंतर ह्याच्यापेक्षा अतिशय सुंदर दिसेल.
हो हो
आणि मित्रांनो, ही सगळी निसर्गाशी जोडलेली माणसं आहेत, शेतकरी आहेत आणि त्या पूरकच ते त्या पद्धतीने त्यांनी गोठा केलेला आहे. अतिशय सुंदर गोठा होता. दादा, तुम्हाला भेटून आनंद झाला, धन्यवाद. आणि असंच तुमचं कायम नाव होत राहू दे.
हो.